मध्य प्रदेशातील पन्ना टायगर रिझर्व्ह म्हणजे पन्ना व्याघ्र प्रकल्पामध्ये अलीकडेच अत्यंत दुर्मिळ घटना घडली. सत्तावन्न वर्षाच्या अनारकली हत्तीणीने जुळ्या मादी पिल्लांना जन्म दिला. वन्य प्राण्यांमध्ये अशी घटना दुर्मिळातील दुर्मिळ मानली जाते. अनारकली हत्तीणीच्या दोन्ही पिल्लांचा जन्म साधारण तीन तासांच्या अंतराने डॉक्टर आणि वन्यजीव तज्ज्ञांच्या देखरेखीखाली झाला. आई हत्तीण आणि दोन्ही पिल्ले पूर्णपणे निरोगी आहेत. वन्यजीव डॉक्टरांनी या घटनेला निसर्गाचा चमत्कार आणि अत्यंत दुर्मिळ घटना असे म्हटले आहे. हत्तींमध्ये जुळी पिल्ले जन्मणे अत्यंत अपवादात्मक असते, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. पन्ना व्याघ्र प्रकल्प हा जगभरात तेथील वाघांच्या वास्तव्यासाठी प्रसिद्ध आहे. असे असले तरी येथे हत्तींचीही चांगली संख्या आहे. भोपाळपासून चारशे किलोमीटर अंतरावर असलेल्या पन्ना व्याघ्र प्रकल्पाकडे जाण्यासाठी रेल्वे आणि बसची व्यवस्था आहे. खजुराहो येथे जवळच विमानतळ आहे. अनारकलीच्या जुळ्या पिल्लांमुळे या प्रकल्पामधील हत्तींची संख्या एकवीस झाली आहे. इथल्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पन्ना व्याघ्र प्रकल्पाच्या इतिहासात एखाद्या हत्तीणीने पहिल्यांदाच जुळ्या पिल्लांना जन्म दिला आहे. या घटनेमुळे वन विभाग, संशोधक आणि वन्यजीव प्रेमींमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. अनारकली आणि तिच्या पिल्लांची खास निगा राखली जात आहे. अनारकलीला दररोज पेज, ऊस, गूळ आणि तुपाचे लाडू दिले जातात. पिलांच्या काळजीसाठीही एक स्वतंत्र टीम नेमली आहे. पन्ना व्याघ्र प्रकल्पाकडील नोंदीनुसार एकोणीसशे शहाऐंशी साली तिला येथे आणण्यात आले आणि तेव्हापासून ती जंगल सुरक्षा मोहिमेचा महत्त्वाचा भाग आहे. तिने आतापर्यंत सहा पिल्लांना जन्म दिला आहे, पण जुळ्यांना जन्म देण्याचा हा तिचा पहिलाच अनुभव आहे. अनारकली अत्यंत हुशार आहे. तिच्या तीक्ष्ण संवेदनांचे नेहमी कौतुक केले जाते. जर तिला शिकारी किंवा बेकायदेशीर झाडे तोडणारे लोक जवळ असल्याची जाणीव झाली तर ती लगेच प्रतिक्रिया देते. कधी कधी सोंडेने दगड फेकून त्यांना पळवून लावते. पावसाळ्यात जेव्हा जंगलातील रस्ते वाहनांसाठी बंद होतात तेव्हा अनारकलीसारखे हत्तीच गस्त आणि बचाव कार्याचा प्रमुख आधार ठरतात. वाघांचा मागोवा घेणे, हद्दीवर नजर ठेवणे, शिकारी विरोधी गस्त आणि अवघड बचाव मोहिमा यासाठी हत्तींची मोठी मदत होत असते. अनारकलीच्या जुळ्या पिल्लांचा जन्म हा शुभ संकेत मानला जात आहे, कारण हत्तींची गस्त टीम वाघ संवर्धनात अत्यंत महत्त्वाची असते. पन्ना व्याघ्र प्रकल्प हे भारतातील बावीसावे आणि मध्य प्रदेशातील पाचवे वाघ अभयारण्य आहे. विंध्य पर्वतरांगांमध्ये पन्ना आणि छत्तरपूर जिल्ह्यांमध्ये ते पसरलेले आहे. पन्ना व्याघ्र प्रकल्प केवळ यशस्वी वाघ पुनर्वसन कार्यक्रमासाठीच नव्हे तर मगर संवर्धन आणि गिधाड संरक्षण उपक्रमांसाठीही जगभरात ओळखले जाते.